नर्मदे हर. दिवस 97वा. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून सोबत असलेल्या जोडीदारांबरोबर आपल्या या सुंदर दिवसाची सुरुवात झाली. येथील आश्रमामध्ये असलेल्या या सुंदर नर्मदेश्वराचे दर्शन घेऊन चालायला सुरुवात झाली. सकाळ सकाळ थोडेसे थंड वातावरण होते आणि सर्वत्र धुके देखील पसरलेले होते. याच धुक्याचा आनंद घेत, गुलाबी थंडीचे आनंद घेत या पायवाटेनं मुख्य रस्त्यापर्यंत गेलो आणि याच मुख्य रस्त्यापासून पुन्हा आपला प्रवास हा ओंकारेश्वरच्या दिशेने चालू झाला. ओंकारेश्वर आता अवघं 25 किलोमीटर अंतरावर येऊन ठेपलं होतं. जसजसं अंतर कमी होत चाललं होतं, मन अगदी कासावीस होत होतं. याच्या अगोदर तुम्हाला सांगितलंही आहे. एक खुशी होती की मैयाने आपल्याकडून परिक्रमा ही निर्विघ्न पार पाडून घेतली आणि एक दुःखही होतं की तिच्या सावलीतून आपण थोडंसं दुरावणार होतो. माहिती आहे की ती आपल्या लेकरांना पारखं करत नाही, परंतु तिचे दर्शन थोडेसे दुर्लभच होणार. त्यामुळे मन अगदी भरून येत होतं. काही वेळाने या आश्रमामध्ये येऊन चहाच्या प्रसादीसाठी थांबलो. अत्यंत सुंदर असे हे आश्रम होते. येथेच आपल्याला या परिक्रमेदरम्यान भेटलेले इतर बरेच असे जोडीदारही त्यांच्या सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. त्यांच्याबरोबर चहाच्या प्रसादीचा आनंद घेतला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. एक ना एक असे अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होत होती. मैयाचा तट पाहायला भेटणार नाही वगैरे वगैरे वगैरे. या मुख्य रस्त्यावरून आता या पाटाच्या बाजूने आपला रस्ता चालला होता. त्याच दिशेने आपण चालतही होतो. खूप चांगला असा अनुभव या परिक्रमेमध्ये आपल्याला मिळाला होता.
खूप काही शिकायलाही मिळाले होते. या सगळ्याचं गाठोडं घेऊन आपण या परिक्रमेतून खूप काही शिकून परत आपल्या दुनियामध्ये त्याचा योग्य वेळी योग्य समयी जे काही अनुभवता येईल, त्याचा कसा उपयोग होऊ शकेल तो उपयोग करून त्यासाठीच आपण हा अनुभव घेत होतो. काही वेळाने एका ठिकाणी आपण दुपारच्या प्रसादीसाठी थांबलो. तेथेच जवळजवळ 2 तास आरामही केला. दुपारची प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली ती या छोट्याशा जंगलामधून. येथून ओंकारेश्वर अगदी 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर होते. या छोट्याशा जंगलामधून आपल्या सहकाऱ्यांसोबत चालायला सुरुवात केली आणि नर्मदे आणि सोबत असलेले हे बाबाजी, आम्ही सगळे या शेवटच्या जंगलाचा आस्वाद घेत होतो. हाच त्यानंतर ओंकारेश्वरमध्ये एंट्री केल्यानंतर हा असलेला पाटावरून आम्ही ओंकारेश्वरमध्ये दाखल झालो. एक सुखाची लहर मनामध्ये उत्पन्न झाली. आनंद झाला की मैयाने आपली ही परिक्रमा निर्विघ्न पार पाडून घेतली. मैयाच्या तटावर आलो आणि येथे पूजा वगैरे करून आपली संकल्पपूर्ती करून घेतली. संकल्पपूर्ती झाल्यानंतर आश्रमामध्ये येऊन आसन वगैरे लावले. अशाच प्रकारे आपली ही परिक्रमा पूर्ण झाली. मैयाच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छांनी अशक्य असलेली ही परिक्रमा पूर्णत्वास येण्यास मदत झाली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.